व्ह्यू काय व्ह्यू मस्त आहे. इथे एक रील काढवते, ती रील नव्याण्णव रुपये. नमस्ते सगळ्यांना, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर दोन दिवस का आपल्या निवांतच होतो. निवांत म्हणजे पाक बोरिंग झालतं. म्हणलं आता त्यातनं पण याला सकाळपासून चल म्हणतोय, आता तयार झालाय अडीच वाजता. त्यातनं पण आता निघालोय. पहिला बॉटनिकल काय तर गार्डन आहे मेट्रो स्टेशन, पहिला तिथे जायचं आहे. आता उबर बुक केले, यायला आले. तिथं सोडतं, इथून आठ किलोमीटर आहे, तिथून जायचं आहे. थोडं अजून लांब आहे, एकवीस ते बावीस किलोमीटर आहे. तिथून रेड फोर्ट वगैरे जायचं, बघाच काय काय फिरायचं. त्या दोन दिवस एवढं बोर झालं, बिनकामी आलो असं वाटायला. पण म्हणलं आता टाइम आहे तोपर्यंत फिरू. तिथं पण कॅबला आपलं दहा पंधरा मिनिटं थांबलो, त्यानंतर ना कॅब आली, एक पण पिकअप करत नव्हतं. शेवटी कॅब केली, ऑटो कोण सुद्धा घेत नव्हतं. म्हणलं कॅबच बुक करावं लागते. मेट्रो स्टेशनला आलो आता. आता इथनं जायचं कुठं आता? हा वर आहे ते. आता बघायचं मेट्रो इथं कुठं आहे, तिथनं मग जायचं. तर आता सध्या राजीव चौक मध्ये आलो. तर आता इथून मग काय तर मेट्रो चेंज करावं लागतंय ह्याच्यावर जाण्यासाठी, काय ते रेड फोर्टला जाण्यासाठी. तर पहिला ठरलं रेड फोर्ट जाण्यासाठी. तर अजून एक आहे ते Humayun,s Tomb काय तर असं नाव आहे, मला पण नाही एवढे येत म्हणता, पण तिथे एक भारी आहे. मी सकाळी एक रील बघितलेली, एवढं भारी वाटलं ना, त्यामुळे आता तिथे एकदा जायचं आहे. तर आत्ता पोचलो, एक तास लागला मेट्रोने मला तरी पण, कारण लय लांब होतो आम्ही. नोएडा उत्तर प्रदेश काय तर सेक्टर नंबर एकशे सदोतीस होतं. आता इथं आलो बाहेर, आता इथनं आत कुठनं जायचं मला माहित नाही. तर दोनदा इंटरचेंज करायला लागले आम्हाला लोकल. कुठनं जायचं आत? हा इथनं आत जायचं आता. तुम्हाला दाखवतो लाल किल्ला कसा, तुम्ही बघितला असता सोडा कधी. हे आहे लाल किल्ला. तर अजून लांब आहे, अजून चालतोय तिकडं. अजून आतलं तिकीट काय मिळालं ना जायला, त्यामुळे तुम्ही आता बाहेरच बघा. पण आता बाहेरच बघतोय, राऊंड मारायला लागलो असं बाहेर. असं मध्ये पण बाहेर येतं पाणी वगैरे असतं, पण आता सध्या उन्हाळा एवढा आहे की सोडा, इथं लय ऊन आहे. आपल्या इकडं हाय पाऊस जोरात. सध्या आलो आता इथं हु हुमाया टॉमला. तर एक रील बघितलेली इंस्टाला, ते पण दोन दिवस आधीच बघितलेली. म्हणलं आता इथं आलो तरी इथं जायला लागते ते. त्यानंतर ना आता पहिला इथं गेलतो रेड फोर्टला, तिथं काय आत तिकीट मिळालं नाही. म्हणलं आता इथं तरी यावं पहिला, कारण इथं पण तिकीट मिळालं नाही मिळालं काय सांगतात नाही, म्हणून इथं आलो. व्ह्यू व्ह्यू काय व्ह्यू मस्त आहे. इथे एक रील काढवती, ती रील मी इंस्टाग्रामला अपलोड करतो. उपर लिहिले, वर लिहिले बघा. हिंदीची सवय झाली तर सगळी हिंदीच बोलते ते, आपलं आपलं मराठीच बोलायचं आपण.
सगळे व्हायला लागले ते. लय भारी व्ह्यू येतोय. तर वर I D दिलेली आहे माझी, बघा तिथं वर आत जाऊन आ, दोन दिवसात अपलोड करतो. व्ह्यू काय व्ह्यू मस्त आहे जरा. तर काढले आत्ता आहे खाली रील, ते पण काय नीट जमीन होते, काढले आपलं कशी तर. आता वर चाललोय, भारी व्ह्यू येतोय. फॉरेनर लांब ना आलती माणसं, काय भानगड हे काय लांब ना आलते. मला विचारूया कुठला आहे. अरे ऑस्ट्रेलिया दिसतो, ऑस्ट्रेलिया फॉरेनर फिरणार लांबचे आले. व्ह्यू असा दिसतोय. रशियन तिथं रशियन रशिया काय ती. हे पहिला असं होतं, त्यानंतर असं ह्याला केलं. पहिल्यांदा असं होतं, पुन्हा नंतर असं केलं. पहिलं असं होतं, असं केलं मस्त, असं होतं, असं केलं, असं काम वगैरे केलेलं आहे. तर आपलं पण केलं पाहिजे ना गड किल्ल्यांचं काम. पूर्ण असं आहे.
आपलं म- पूर्ण मंगळवेढा आल्यासारखं इथं.
<laughs> इंडिया गेटला पण आलतो, लय गर्दी आहे, उशीर पण लय झाला आता आम्हाला, त्यामुळे आता आम्ही व्यवस्थित निघतोय. तिकडं आहे राष्ट्रपती भवन. जर टाइम असला तर गेलो असतो, पण आता टाइमच नाही आम्हाला. तिथं वाजले साडेआठ पावणे नऊ, अजून रूमवर जायचं आहे. मस्त मध्ये आलू टिक्की काय लावलं भारी आहे. छोले कुलचे काय होतं पण कुठं मिळालं नाही, म्हणलं आलू टिक्कीवरच बघू आपला. तर काल काय रात्री चार्जिंग नव्हती, म्हणलं आज ब्लॉग चालू करावं सकाळ सकाळी. सकाळ सकाळ म्हणल्यात पण आता पाच वाजल्या, एअरपोर्टवर येऊन बसलोय, साडेपाच सहा झाले. म्हणलं ट्रॅफिकमुळे लय उशीर लागत, त्यामुळे म्हणलं पहिला येऊन बसावं. आलो इथं म्हणलं आता एकच ब्लॉग बनवावा मोठा. काल काल फिरून आलेलो ते पण ह्याच ब्लॉगमध्ये. आता मुंबईला जाणार इथून, काय तर साडेनऊ वाजता फ्लाईट आहे आमची संध्याकाळी. मागच्या वेळेस पण संध्याकाळी आणि यावेळेस पण संध्याकाळी, दिवसा पाहिजे होती पण काय टायमिंग मॅच चालणार नाही. म्हणलं आता जाऊ दे, एवढं काय ऍडजस्ट करू आपणच. मगाशी जेवण वगैरे केलं तिथं कॅम्पवरच होतंच. काल रात्री मोबाईल स्विच ऑफ झाला, यायला साडे दहा अकरा वाजले, तर घेतला आम्हाला आताच काय एवढं टेन्शन नाही. बसून बसून झाला टाइम, आता चेकिंगचा टाइम आला, पण लयच गर्दी आता चेकिंगला. इथं मोबाईल बॅग वगैरे ठेवायला लागला. मी तर आपले निवांत ह्याच्यावर चाललो असं करून, आपलं भैया निवांत झालं चाललं. काय आलाय तीन तास झालं बसून येतच, काय आता काय करायचं. कसलं भारी डिझाईन आहे. समोसे घेतलेले तर याची प्राइस <laughs> नव्याण्णव रुपये एक पाणी बॉटल, चौऱ्याहत्तर रुपये. आणि चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर रुपयाची पाणी बॉटल केवढी? हे एकशे अडुसष्ट रुपयाला दोन, असं आहे ना? तर आता फ्लाईट मध्ये बसायला एवढी गर्दी आहे लांबपर्यंत. जस्ट पोचलो मुंबई. आता इथून कॅब बुक करून घरी जायचं. मावचं आता जेवण वगैरे करावं. जेवण आलतं तरी, म्हणजे एवढं पण असं जेवण नव्हतं, थोडं आपलं होतं. म्हणजे राईस बर्गर वाटलेला, पण तिथं पाव होता. मित्र काय नाही खाल्ला, जाऊ दे म्हणलं. आणि एक पेस्ट्री होती छोटी, पेस्ट्री भारी होती, ती खाऊन टाकली मस्त. नंतर कॉफी आली, त्यानंतर कॉफी पण लय भारी होती. आमची बॅग होती एकीकडं, आम्ही उभारलो एकीकड, शोधतोय एकीकड, या लाईनला शोधतोय. पंधरा मिनिटं झालं बघतो, वाट बघतोय, बॅग काय नाही, बॅग का बरी नाही. तिथे जाऊन विचारलं तर ते म्हणते तुमची किडी बॅग आहे तिकडे दुसऱ्या साईडला आहे. मला वाटलं बॅग तिथेच ठेवून आले काय की दिल्लीत. हो भैया, मला वाटलं बॅग तिथेच ठेवली दिल्लीमध्ये.